नमस्कार आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा परळीतल परळी विधानसभा आपण भाऊ लढवणार आहेत अशी घोषणा पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे परळीतून भाजपचं जे कमल चिन्ह आहे ते गायब होणार आहे असा आपण घनाघात आरोप केलेला आहे तर याबद्दल काय सांगणार आहे आगामी विधानसभे संदर्भामध्ये आपली काय चर्चा झालेली आत्ताचे पालकमंत्री तेव्हाचे दोन हजार बारा ते म्हणले होते की येणाऱ्या काळामध्ये परळीतून कमळ गायब झाल्याशिवाय राहणार नाही किंवा मी करणार तर ते त्यांचे जे बोलले होते तुम्हाला मला ते खरं आले आज इलेक्शन निवडणुकीमध्ये क्रमाचं चिन्ह येण्याची काही शक्यता मला तरी दिसत नाही आणि दुसरा राहिला मी उमेदवारी मागण्याचा तर मी यापूर्वीच आदरणीय पवारसाहेबांची भेट घेतली जयंत पाटलांची भेट घेतली भोजय खान असतील जिल्ह्याचे खासदार जिल्ह्याचे अध्यक्ष असतील या सर्वांच्या भेटी घेऊन पत्र घेऊन सांगितलं आहे की मी पहिलेची विधानसभा निवडणूक लढणार आहे आणि मायका अडकूनच लढणार आहे आणि मी आज पण त्यांच्या सर्वांच्या भेटी गाठी माझ्या चालू बोलणं चालू आहे त्यासाठी मी आज मी तुम्हाला सांगतो की पळीची निवडणूक विधानसभेची निवडणूक मी पळी मतदारसंघातून आदरणीय पवारसाहेबांवरच लढणार आहे भाऊ या ठिकाणी विधानसभेला आपण सामोरं जाणार आहेत पण कोणत्या मुद्द्याच्या आधारे आपल्या या निवडणुकीला सामोरं जाईल मी या पळीत झालेल्या भ्रष्टाचार पळीत वा पळीत वाढलेली गुंडगर्दी पळीत वाढलेला दहशत पळीतून संपलेला या फार असे अनेक मुद्दे घेऊन मी या निवड निवडणुकीला जा, पूर्ण समोर जाणार आहे महायुती सध्या वाटाघाटीची चर्चा चालू आहे महाविकास आघाडीमध्ये अद्यापही कोणती चर्चा झालेली नाही आणि ऐन वेळेस महायुतीमध्ये पक्षामध्ये वाद होत आहेत सा सांगलीमध्ये बघितलं त्याच प्रकारचा जर इथं काय असं झालं असतं त्याला आपण काय पुढेची भूमिका असणार आहे तो त्या वरच्या गोष्टी लेवलच्या गोष्टी ते परदेशाती बसून चर्चा करतील पण मला एवढंच माहिती आहे की पळेची पवार पवारसाहेबांच्या पक्षाकडे आहे आणि ती त्यांच्याकडेच राहणार आहे मी त्यांच्याकडे आणि उमेदवारची मागणी केली आहे मी रितसर पक्षाचा फॉर्म भरून दिलेला आहे आणि मी मला उमेदवारी मिळेल अशी मला आशा आहे परळी विधानसभेमध्ये आपण विकासाचा धुरा कोणता घेऊन चालणार आहे समज परळी मतदारसंघामध्ये जे इथं फक्त कागदावर विकास झालेला आहे तो विकास मी मतदारसंघा मतदार मतदारांच्या डोळ्याला दिसणारा विकास आम्ही या परळी मतदारसंघात करू का आतापर्यंत परळीमध्ये दादागिरी झाली भांडणं झाले गोळ्या तलवारी व्यापार बंद केले कुठं तरुणाच्या हा हाताला काम नाही आहे व्यापार संपवून चाललेला आहे कुठलाही उद्योगधंदा परळीमध्ये आलेला नाही तर आम्हाला जास्त जास्त कसे उद्योगधंदे आणता येतील व्यापार कसा वाढला पाहिजे तरुणाच्या हाताला काम कसं मिळालं यावर आम्ही जास्त लक्ष केंद्रित करून परळी मतदारसंघात काम करू परळी नगर परिषदेबद्दल जसं तुम्ही आता दाखवलेलं आहे त्याबद्दल काय म्हणता येईल परळी नगर परिषदमध्ये गेल्या साडेसात वर्षामध्ये शासनाच्या विविध फंडामधून किंवा विकास योजनेमधून नऊशे करोड रुपयापर्यंत पैसे आलेले आहेत पण त्या नऊशे करोडमध्ये ना अंडरग्राऊंड नाल्या असतील ओपन नाल्या असतील रोड असतील पाण्याची योजना असेल अनेक घरकुल योजना असतील संडास बाथरूमची योजना असतील ह्या योजना आल्या पूर्ण पैसे पण उचलले पण ते योजना झालेल्या नाहीत कमीत कमी माझ्या अंदाजानं परळीमध्ये त्या योजनेतून चारशे ते साडेचारशे कोटीचा घोटाळा झालेला आहे त्यासाठी मी लवकरच औरंगाबादच्या उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आणि म्हणजे तुम्ही दाखल करणारच आहे पण हे जनतेसाठी काही जनआंदोलन काही परळीमध्ये नगरपालिकेसमोर धरणे आणि आंदोलन आम्ही लवकरात लवकर आमच्या पक्षाच्या मार्फत आणि या मार्फत करणार कर आहेत शेतकरी प्रवेशबद्दल बद्दल काही का लवकरात लवकर पक्षप्रवेश होईल तारीख काय ठरलेली आहे तारीख आणखीन काही ठरले आलेली नाही पण मला त्यातले निरोप येऊन माझा पक्ष सोडला होऊन त्याबद्दल हो बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना बीड जिल्ह्यात पीक है, है। ओ, पी, पीक विम्यात घोटाळा झाला फ्रॉड झाला मोठा आणि त्या संदर्भात सोळा लोकांवर गुन्हे दाखल झाले पण आता त्या सोळा लोकांना अटक झाली नाही त्याचं कारण ते सोळा लोक हे अजितदादाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि पालकमंत्र्याच्या जवळचे असल्यामुळं गुन्हे दाखल झाले पण त्यांना अटक झाली नाही आणि पीक विमा काही ठराविक लोकांनाच त्यांच्या मिळतो हे hey, सिद्ध झालं अद्यापही शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटलेली नाही खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ह्या पालकमंत्री स्थानिक शेतकऱ्याची जाऊन भेट घेतात परंतु त्याचा तिथे स्थानिक जे तलाटे असतील त्या ठिकाणी तहसीलदार असतील किंवा जिल्हा अधिकारी असतील त्यांचा आणखीही पंचनामा झाला नाही ह्याकडे आपण काय बघणार आहे शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आपण सहभाग घेऊन उडी मारणार आहेत का शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आम्ही सहभाग घेऊन शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरू आणि सांगू की हे फक्त येतात पंचनामे करा म्हणतात कुणी काही पंचनामा होत नाही कुणाला मदत मिळत नाही अनुदान मिळत नाही फक्त यायचं बोलायचं शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम बीड जिल्ह्याचे पालकमंत्री करीत आहेत भगवान बाबा चौकाचा प्रश्न आपण वारंवार या ठिकाणी गाजत आलेला आहे परंतु त्याकडे अद्यापही कोणत्याही राजकीय नेत्याने किंवा नगर सुशोभी करण्याच्या ह्याच्यातून कोणताही त्या ठिकाणी बजेट टाकलं नाही किंवा केलं नाही तर भाऊ आपण कधी त्याचं लोकार्पण सोहळा हे करणार भगवान बाबाचा पुतळा हे नगरपालिकेनं करायला पाहिजे होता इथल्या पालकमंत्र्यांना करायला पाहिजे होता गेले आमदार आहेत त्यांना करायला पाहिजे होता पण समाजासाठी काही न करता भगवान बाबाचा पुतळा केला नाही त्यासाठी मी स्वतः पुतळा बनवून देण्याची घोषणा केलेली आहे आणि मी त्याची रीतसर परमिशन नगरपालिकेत मागितली आहे जशीच मला परमिशन मिळेल तसंच मी काम चालू करणार परळीत जे आता पूरची स्थिती आली तर त्याचे कारण काय आणि त्यांना म्हणजे सॉल्व्ह करण्यासाठी इतर नगरपालिका परळीमध्ये जे पूर परिस्थिती आली ती फक्त नगरपालिकेच्या झालेल्या कामाचा भ्रष्टाचार काम न करता उचललेले बिलं परिस्थिती पुराची परिस्थिती परिसरात निर्माण झाली कुठलंही काम झालं नाही फक्त ऑर्डर झाल्या आणि बिल झाले काम प्रत्यक्षात प्रळे शहरात झालेलं नाही म्हणूनच मी म्हणतो की प्रळे साडेचारशे कोटीचा घोटाळा झाला काम न करता बिल गेले आपण त्याच्यावर आंदोलन उपोषण काय करणार आहे मी तसं पत्र केलेलं आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्याच्यावर आंदोलन करू किंवा उपोषण